केज तालुक्यातील आनेगाव येथील अनेक युवकांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. केज तालुक्यातील आनेगाव येथील अनेक युवकांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी तीन वाजल्याच्या दरम्यान दुपारी पक्षप्रवेश केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या देशकार्याने प्रेरित होऊन बीड जिल्ह्याच्या कार्यकुशल खासदार प्रीतम मुंडे व केज मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या कार्याने प्रभावित होऊन युवक नेते अक्षय मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या उपस्थितीत आनेगाव तालुका केज येथील अनेक युवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीच्या विचारांनी प्रेरित होऊन आणि होत असलेल्या विकास कामावर विश्वास ठेवून अनेक लोक इतर पक्षातून भाजपात पक्षप्रवेश करत आहेत. गावखेड्यातील कार्यकर्तेही यात मागे नाहीत. याचे कारण भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष असल्याची ग्वाही ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी आनेगाव येथील पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने दिली. यावेळी दीपक हंडीबाग यांचा नंदकिशोर काकाजी मुंदडा यांच्या हस्ते भारतीय जनता पक्ष प्रवेश झाला. यावेळी आशुतोष हंडीबाग, अशोक हंडीबाग, नामदेव हंडीबाग, महेश खोडसे, अमर इंगळे, नेताजी हंडीबाग तसेच धनेगावचे सरपंच मंगेश गुजर सह मित्रपरिवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.